नमस्कार शेतकरी मित्रांनो, महालक्ष्मी गाय खरेदी विक्रीमध्ये आणि साईबाबा डेअरी फार्म मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण महालक्ष्मी डेअरी फार्म मार्फत आणि साईबाबा डेअरी फार्म मार्फत आपण आज गायांची विक्री केलेली आहे. तर हे शेतकरी पुण्यातले आहेत. तर अनिकेत भाऊ, तुमचं पूर्ण नाव सांगा एकदा.
नमस्कार, अनिकेत महादेव चिखले, राहणार नांदूर विठ्ठलवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
तर हा तर आपण ह्या तुम्हाला चार कालवडी दिल्या, तर आपण तुमची काही फसवणूक वगैरे, काही जालसाबाजी, धोकेबाजी, काही फ्रॉडगिरी काही आपली झाली का?
नाही नाही, स सरळ सरळ.
व्यवहार कसा वाटला? काही काही त्रुटी वगैरे व्यवहारात?
नाही, काय नाही, काय झालं ते समोरासमोर झालं.
तर तुम्ही शेतकऱ्याबद्दल काय बोलणार की आमच्याकडे कसा व्यवहार करावा कसा नाही?
नाही, शेतकऱ्याला एवढंच सांगणं आहे, काय असेल ते समोरासमोर व्यवहार, छुपे काहीच नको. फसवणूक होत असेल त्या ठिकाणी ना डायरेक्ट बोललेले चांगलं.
तर तुम्ही आमच्याबद्दल शेतकऱ्याला अजून काय सांगू इच्छिता की आमच्याकडे शेतकरी यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे?
नाही नाही, तुमच्याकडे यायलाच पाहिजे. सगळं तुम्ही चेक करून दाखवलं. कालवडी आम्हाला सांगितलं ह्या क्वालिटीची घ्या, त्या क्वालिटीची घ्या.
या संपूर्ण कालवडी आदत आहे का नाही?
हो, आदतच.
प्युअर कालवडी दिल्या तुम्हाला.
हो,
तर कालवडी तुम्हाला ह्या दिल्या, तर या कालवडी कुठे जाणार आता?
आता या आंबेगाव तालुक्यात जाणार, पुण्यामध्ये.
आंबेगाव तालुका म्हणजे पुण्यामध्ये. बरं बरं. तर इथून पुढे जे पण व्यवहार होतील ते शेतकरी आमच्या मार्फत यावा आणि महालक्ष्मी गाय खरेदी विक्री बद्दल त्यांनी व्यवहार करावा असं तुम्ही शेतकऱ्यांना आमच्यातर्फे सांगा.
सांगू सांगू इच्छितो. ज्या गायी आम्हाला खरेदी करून दिल्यात त्या सरळ व्यवहार आणि चांगल्या प्रतीच्या गायी दिल्यात.
तरी मित्रांनो यांनी.
तर कोणाला जरी गाय घ्यायची असेल तर साहेबांशी संपर्क करा आणि त्यांच्याकडून गायी घ्या.
तर शेतकरी मित्रांनो, आपला व्यवहार एकदम पारदर्शक आहे. आपण कोणत्याही प्रकारची शेतकऱ्यांची फसवणूक करत नाही. आपल्याकडून लांब लांब लांबून लांबून शेतकरी आपल्यासाठी गाय खरेदी, कालवडी वगैरे तपासून गाया, मांडीवरच्या गाया, पाराट्या या घेण्यासाठी येतात. तर शेतकरी मित्रांनो, एकदा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो.